तर मी झाले होते रेडी, कारण ह्याच्यासाठी झाले होते. खाली गेले, फ्रेश झाली मस्त. असं दिदूनी माझ्या चहा बनवून दिला होता मला. मग म्हणली अगोदर चहा पी आणि नंतर फ्रेश हो. ओके म्हणलं दिदू. नंतर दिदीने मला चहा दिला, मग चहा पिले मस्त असं. खरंच मोठ्या बहिणीकडे आल्यावर खरंच खूप मज्जा असते आणि एक आईचंच रूप असतं मोठी बहीण म्हणजे. सो मला खूप छान वाटतं माझ्या बहिणीकडे आल्याच्या नंतर. आणि मग मी आता झाले होते रेडी, कारण ही साडी नाही मला घालून जायची माहेरी, दुसरी घालणारी. दिदूची साडी मी वेअर केली. तुम्हाला तर माहिती, बारकी बहीण मोठीचं काय पण घेणारीच असते, पण तसं नाही आहे आमच्यात. आमच्यात मोठी घेणारी आहे आणि बारकी दे बारकी देणारी आहे. सो पण तरी पण मी तिची वेअर केली होती, कारण येताना मी खूप काय आणलं नाही सोबत येताना. मग तिची वेअर केली होती, मी माझी साडी वेअर करणार. आणि तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे माझी फॅमिली. तर नक्की माझे कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा, कारण मी आलेली बीडला आणि बीडहून आता जाणार आहे माहेरी. तर सकाळी तुम्ही पाहिलेच होतं माझी मॉर्निंग कशी झाली. खूप थंडी आहे इकडे बीडला. आले फ्रेश, जरा आराम केला, झोपले, नंतर खालती गेले, चहा घेतला आणि नंतर फ्रेश होऊन वरती आले होते बेडरूममध्ये तिच्या. आणि मग आता आवरले, खाली जायचं. तुम्हाला दाखवतेच मी. आता जेवण करणार आणि जेवण करून लगेच निघणार आहे, कारण जायला पण दीड तास लागत आहेत माझ्या माहेरी. मग तिथून पुढे देवाचं यात्रा आहे, त्याच्यासाठी पाया पडायला वगैरे जायचं. तुम्हाला नक्की माझे कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा, तुम्हाला दाखवणारच आहे आमची कोणती यात्रा आहे ते. तर नक्की त्याच्यासाठी कंटिन्यू तुम्हाला ब्लॉग पाहावं लागेल. तर ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आवडला असेल तर नक्की बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर करा. ओके गाईज, बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.